शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. मंडळी, तुम्ही यांचा व्हिडिओ दुसरा बघताय, यांना तुम्ही ओळखता. आता मी आहे वडगावमध्ये, हे आहे मावळ तालुक्यात, पुणे जिल्ह्यामध्ये. तर पिंगळे dairy फार्मवर मी आलो आहे, तुम्हाला माहितीच आहे. तरी पण यांच्याकडून आपण आता जाणून घेऊया पूर्णपणे माहिती की आपण आजचा व्हिडिओ कशासाठी बनवतोय. आम्ही नेहमीच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्या शेतीविषयक रिलेटेड सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत असतो. आता आजचा विषय जो आहे तो म्हैस पालन. मुरा म्हैस पालन ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस सुरुवातीला म्हैस खरेदी हा विषय असतो. आता हे स्वतः म्हशी पालन करतात, त्यासोबत म्हशी विक्री पण करतात. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती पण तुम्ही ह्यांच्या बघू शकता. तर आता आपण दुसरा व्हिडिओ बनवतो, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला म्हैस पालन करायचं असेल तर तुम्हाला त्याच्याविषयी बरीच माहिती जी आहे जी कधी न मिळाली ती तुम्हाला भेटेल. सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव प्रसाद अरविंद पिंगळे आणि माझा वडगाव मावळमध्ये पिंगळे dairy farm या नावाने फार्म आहे, मावळ तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये.
आता तुमची जी पार्श्वभूमी आहे या व्यवसायाकडे येण्याची ती कशी काय आहे?
आमचा हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. आमचे वडील पण पूर्वी हाच व्यवसाय करायचे, दुग्ध व्यवसाय करायचे, व्यापार करायचे. आता मी पण दुग्ध व्यवसाय करतो, व्यापार पण करतो. आणि हे म्हणजे न कळत आपण म्हणतो ना, मुलाला काय सांगायची गरज नाही पडत किंवा माशा पाण्यात असतं, मासा असतो त्याला काही शिकवायची गरज पडत नाही पोहता.
बरोबर बरोबर.
तसं आमचा मी शिकलोय. आता आमचे मुलं, माझा मुलगा लॉ करतोय, परंतु तो सुद्धा आता हळूहळू धारा काढतो काही गोष्टी, तो पण यात, आमची पिढी पण यात आहे, म्हणजे अशी तिसरी पिढी आहे.
तरुण तुमची पिढी जातच आहे. हां हां, ओके. आता सुरुवातीला तुमच्या किती म्हशी होत्या ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करताना?
नाही, आमच्या पहिल्या व्यापार हा जास्त होता, आम्ही म्हशी कमी सांभाळायचो, म्हणजे ज्या आणायचो त्या सगळ्या विकायचो.
ओके, हां.
पण आता असं काही नाही, आता आमच्या गोठ्यात स्वतःच्या माझ्या 80-85 म्हशी आहेत. म्हणजे माझं dairy आहे स्वतःची आणि dairy चं काउंटर आहे, माझं स्वतःचे प्रॉडक्ट आहेत.
बर. तुम्ही ते सेल इथं लोकल.
हां, ते इथं आमच्या लोकलमध्ये बाजारपेठेत काउंटर आहे, तिथं सगळं सेल होतात आणि माझ्या इथं म्हशी विक्री होतात.
काय लिटरने दूध जाते आता?
आमचं दूध 70 रुपये लिटरने जातं आहे.
70 रुपये लिटर.
हो,
ओके, म्हणजे तुम्ही त्यामध्ये डायरेक्टली तुमच्या गोठ्यातून निघणारं दूध.
हां, आमच्या गोठ्यातून निघणार त्याचं 6.5 फॅट असते, 8.5च्या पुढे SNF असतो.
हां, तर तुमच्या गोठ्यामध्ये वैयक्तिक सगळ्यात जास्त दूध देणारी म्हैस किती लिटरपर्यंत आहे?
20-20 लिटरच्या म्हशी पण माझ्या गोठ्यामध्ये आहेत, पण त्या अगदी बोटावर मोजण्या इतक्या असतात, म्हणजे सर्रास म्हशी तेवढं दूध देत नाहीत.
बरं बरं. मग सरासरी साधारणपणे किती म्हशी दूध देतात म्हणजे रेग्युलर?
हरियाणाच्या म्हशी साधारण 12 लिटरच्या पुढे, म्हणजे वर्षभरात त्याच्या एका वेतामध्ये 2500 लिटरच्या पुढं किंवा 2500 लिटर ते 3000 लिटरच्या दरम्यानचं दूध निघतं एका म्हशीचं.
बरं. आता तुम्ही ज्या म्हशी सांभाळताय त्या फक्त मुरामध्ये सांभाळत होता का आधी वेगवेगळ्या जाती पण बघितल्यात?
नाही, माझ्याकडे सगळ्या क्वालिटीच्या म्हशी आहेत, म्हणजे मुरा आहेत, म्हैसाणाच्या आहेत, जाफराबादी म्हशी सुद्धा आहेत आणि त्या पण सांभाळायचो आम्ही.
बरं, मग त्यातले तुम्ही कोणते जास्त प्रिपेअर कराल?
फक्त मुरा म्हशी जास्त सांभाळतो. मुरा म्हशीचं सांभाळण्याचं प्रमाण जास्त आहे. मुरा म्हशीचं या म्हशींना एकतर आजार पण कमी असतं आजार जरी झाला तरी म्हैस लवकर कव्हर होती आणि ह्या म्हशीचे आपल्याकडं येऊन परत परत गाभण राहणं, वेणं ह्या म्हशींचं ते चांगलं आहे.
आता ह्यामध्ये खुराकामध्ये, चाऱ्यामध्ये त्यांचं नियोजन कसं असतं, वेळ काय असतो आणि किती काम करायचं सगळ्यासाठी?
हा, माझ्याकडे आता 8 कामगार आहेत आणि त्यांचं नियोजन आपलं नेहमीप्रमाणे ठरलेलं असतं की सकाळी आमचे 4 वाजता भैया उठतात, तिथून पुढे ते कामाला सुरुवात करतात. मग गोठ्यातलं शेण ओढणं असेल, म्हशींना खायला घालणं असेल, दूध काढणं असेल, पुन्हा मग दूध काढून झाल्यानंतर पाणी पाजणं, म्हशी धुणं, गोठा धुणं, साफसफाई करायची, पुन्हा आराम. म्हणजे भैया पण स्वतः जेवण करून आराम करतात आणि म्हशी पण आराम करतात.
हां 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 मग
आणि मग पुन्हा 3 वाजता भैया उठल्यानंतर पुन्हा 4 वाजल्यापासून ते रुटीन चालू होतं.
हे जे आहे ते रेग्युलर आहे म्हणायचं.
हा, हे आपल्या ज्या गोठ्यात म्हशी आहेत ज्या दुधाच्या, त्यांचं हे रुटीन आहे.
समजा आता कोणाला म्हशी घ्यायच्या नाहीत, पण तुमच्या गोट्याला व्हिजिट करायचे, थोडी माहिती पाहिजे त्यांना, तर ते तुम्ही देऊ शकता का?
हां, नक्की नक्की. अनेक लोक माझ्याकडे येतात, माझा गोठा बघतात, माहिती मी तशी लोकांना बऱ्याच माहिती देत असतो. आणि कोणी माझ्याकडे आले तरी त्याला विनामूल्य माहिती मिळेल. इथे राहायची व्यवस्था आहे, खायची व्यवस्था आहे. जरी कोणाला ट्रेनिंग घ्यायचं असेल, काय माहिती हवी असेल तरी आम्ही ती विनामूल्य देऊ शकतो.
तर एवढा मोठा म्हशीचा गोठा जो आहे तुमचं सगळं नियोजन, ते असं एवढं सांभाळणं कसं शक्य होतं? आता ह्याला डॉक्टरचं वगैरे काय नियोजन कसं असतं, कारण आजारी पडतात का म्हशी?
हा, म्हशी आजारी चालू असतात. ह्या गाडीच्या म्हशी येतात, जी गाडी येते म्हशींची, त्यांचं तर एक 4-8 दिवस काही ना काहीतरी चालू असतं म्हशींचं, त्या आम्हाला सेट कराव्याच लागतात. आणि गोठ्यातल्या म्हशी एकदा सेट झाल्या की त्या बहुतांशी नाही आजारी पडत, पण आजारी पडल्या तरी आमच्याकडं तज्ज्ञ डॉक्टर आहेत. आणि मग काही प्रायमरी गोष्टी ह्या आम्ही पण प्रथमोपचार करतो. आता आम्हाला थोडा अनुभवातून माहिती झालेलं आहे, जो आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा मग आम्ही टेम्पररी असं करतो म्हशींचा उपचार.
तुम्ही स्वतः करता. सल्ल्यानं. ओके.
हां,
म्हणजे तुम्हाला ते बेसिक नॉलेज इथलं ग्राउंड लेवल.
हो, त्या आता आम्हाला अनुभवातून आलेल्या गोष्टी आहेत त्या, की आम्ही आमच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि जर समजा डॉक्टर त्यावेळेस पोहोचू शकणार नसतील किंवा डॉक्टर लांब असतील तर मग आम्हाला सांगतात की तुम्ही आम्ही अमुक अमुक आम्ही म्हशीच्या आजारपणाची लक्षणं सांगतो, त्याच्यावरती ते आम्हाला सांगतात अशी अशी ट्रीटमेंट करा. मग आम्ही ते डॉक्टर येईपर्यंत किंवा त्या काळापुरती आम्ही ते ट्रीटमेंट करतो. आणि समजा रात्री उशीर असेल किंवा मग सकाळी डॉक्टर येणार नसतील, मग आम्ही आपलं तो एक तिला डोस तिच्या शरीरात पोटात गेल्यानंतर बऱ्यापैकी म्हैस कवर होती, नंतर येऊन डॉक्टर बघतातच, असं आमच्याकडे आहे.
आता तुम्ही साधारणपणे आतापर्यंत ज्या म्हशी पाळलेल्या आहेत सगळ्या, तुम्ही आलेला अनुभव आहे तुम्हाला, आता तुम्ही सगळ्या लोकांना पण म्हशी प्रोव्हाइड करता, तर आपल्या गोट्यामध्ये विक्रीसाठी किती म्हशी असतात आणि त्या आलेल्या म्हशी त्याचं सिलेक्शन करण्याची पद्धत काय असते?
हां, हो हो. नाही, आम्ही तर चांगल्या सिलेक्ट करून आणतो. आपल्याकडे साधारण एक गाडी 2 गाड्या सीझनपर्यंत असं उपलब्ध असतात, म्हणजे 10 म्हशी तर कमीत कमी असतातच विक्री करता.
बरोबर.
आणि आम्ही तिथून करताना चांगल्याच सिलेक्ट करून आणतो. इथं जर कोणाला आमच्याकडे घ्यायचं असेल तर आम्ही त्यांना सांगतो तुम्ही या इथे बघा, दूध बघा, तुम्ही साधारण दूध बघा म्हणजे एवढं दूध आहे हे दाखवण्याकरता, पण आम्ही तुमच्याकडे पण तेवढं दूध काढून देतो. म्हणजे हां, तुम्ही आमच्याकडे जर एखाद्या म्हशीचं 14-15 लिटर दूध बघितलंय 2 वेळेसचं, तर आम्ही ते 14-15 लिटर दूध तुमच्याकडे पण काढून देतो.
ओके.
ही आमची जबाबदारी आम्ही ठेवतो की मग आम्ही आमचा माणूस पाठवतो, आम्ही तुमच्या ज्या म्हणजे असं काही नाही की 14-15 लिटर दूध काढायचं म्हणजे काहीतरी एक्स्ट्रा खायला घालायचं आणि मग काढायचं, असं काही नाही.
बरोबर.
जे कॉमन तिला जे गरजेचं आहे तेवढं खायला खाद्य घालून आम्ही ते दूध काढून दाखवतो.
मग आता साधा आता तुम्ही जे सगळं हे ते ही तुमच्या फार्मचं वैशिष्ट्य आहे. आता इथं दूध काढून देणं, इथं सगळं तुम्ही नियोजन, आता त्यासोबत लेबर वगैरे पण प्रोव्हाइड करता का?
हो हो, हां, हो. जर समजा एखाद्याने 10 म्हशी घेतल्या, त्याला लेबरचे, कारण की लेबर ठेवायचा म्हणल्यानंतर त्याला 10 म्हशी तरी पाहिजे, तेव्हा तो लेबर परवडतो. 1 आणि 2 म्हशी करता लेबर परवडत नाही. मग जर कोणी 10 म्हशी घेणार असेल तर आम्ही त्याला लेबर देतो. 20 म्हशी त्या पटीत जर कोणी घेणार असेल तर आम्ही त्या पटीत सुद्धा लेबर देतो.
सध्या दूध संकलन किती आहे तुमच्या स्वतःच्या फार्म?
माझ्या स्वतःच्या फार्मवरती 600 लिटर दूध आहे दोन्ही वेळेसचं.
ओके, तेवढं विक्री होते का?
हो, तेवढं दूध विक्री होतं आणि दुधाचे प्रॉडक्ट बनतात माझ्याकडं. मग दुधामध्ये दही आहे, ताक आहे, पनीर आहे, लस्सी आहे, श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी हे स्वतःचे माझे प्रॉडक्ट आहेत आणि त्यामुळं मग साधारण 600 लिटर दुधाचं कन्झम्पशन माझ्याकडे आहे.
ओके, बरं बरं, ओके.
हां,
आता हे जे दूध तुम्ही सगळं विक्री करता, बाय प्रोडक्ट करता, ते कुठं विकता नेमकं, सिटीमध्ये का लोक?
आमचं सिटीमध्ये माझं आमच्या वडगाव बाजारपेठेत काउंटर आहे, छोटंसं काउंटर आहे, पण तिथं सगळं सेल होतं.
हां. आता ही जी म्हैस आहे, आता ही कोणाला घ्यायची असेल शेतकऱ्याला तर ती काय प्रोसेस आहे तुमच्या फार्मची नक्की?
आमच्याकडे असं बुकिंग वगैरे असं काही नाही आहे की तुम्ही डायरेक्ट येऊ शकता, फक्त आम्हाला फोन करून या की ज्यावेळेस म्हशी उपलब्ध आहेत किंवा नाहीत आम्ही सांगू, तुम्ही या आमच्याकडे, तुम्ही म्हशी बघा, म्हशींचा व्यवहार करा, दूध बघा आणि मग पटली तर तुम्ही न्या, किंमत ठरवून.
हं, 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 हं. ओके. आता तुम्ही जे म्हशीची किमती सांगताय त्या काय किमतीने विक्री होतात?
नाही, आता सध्या ह्यावेळेस थोडंसं आता मार्केट टाईट आहे.
हं.
आता साधारण 1,40,000पासून पुढे म्हशींच्या किमती आहेत.
ओके. हं,
हां, म्हणजे एखाद्या म्हशीची अगदी 2 लाख रुपये सुद्धा किंमत असेल, पण साधारण 1.40 1.5 लाखाच्या आसपास म्हशींच्या किमती आता आहेत.
हं. ओके. आता ह्या काय काय लोक म्हणतात यूट्यूबला वगैरे व्हिडिओ तर ते कमी किमतीत सांगतात किंवा फेसबुकला पोस्ट येतात 60-60 हजार रुपयाला म्हैस मिळते वगैरे, तर काय ते फसवणूक वगैरे काय?
नाही, काय होतं आता काही जण मला सुद्धा, मी एक मागा व्हिडिओ केला, त्याला लोक म्हणले 70,000 रुपयाला म्हैस मिळती.
हां.
म्हैस 70,000ला पण मिळते आणि 7 लाख रुपये सुद्धा म्हशीची किंमत आहे. परंतु आम्ही साधारण का सांगतो की किमती का, काही वेळेस का तो व्यापारी सुद्धा तिकडे तुम्हाला हरियाणामध्ये 1 लाखाला मिळेल का, मिळेल या, परंतु तिथे गेल्यानंतर 1 लाखाला जी म्हैस आहे ती दाखवतो, मग ही 1 लाखाला आहे, मग ती तुम्हाला पसंत नसते.
हं, हं, हं,
मग तुम्ही जी घेतात ती कदाचित 1.25 लाखाला पण असते, 1.5 लाखाला पण असते.
हं,
आणि काही जण तुम्हाला 70,000 रुपये, आता माझ्याकडं 1-2 घटना अशा आहेत, 1-2 फोन माझ्याकडे असे आहेत, त्यांचं रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहेत की 55,000 रुपयाला म्हैस आहे मिळेल.
हं, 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 हं,
आता माणसाला वाटतं स्वस्तात मिळते, चांगली म्हैस आहे, 12 लिटर दूध आहे, मग 55,000 रुपयाला म्हैस सांगितली, 5,000 रुपये ॲडव्हान्स पाठवा.
हं, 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 हं,
मग 5,000 रुपये ॲडव्हान्स पाठवले, 5,000 ॲडव्हान्स म्हणले तुमची म्हैस भरून निघाले, 2 म्हशी तुमच्या निघाल्यात भरून 5-5 हजार पाठवले, 10,000 पाठवले.
हं.
बॉर्डरपाशी गाडी आली, बजरंग दलाची पावती फाडायची, मग त्याच्याकरता 15-15 हजार रुपये द्या, मग ते 15-15 हजार रुपये पाठवले.
अरे बापरे! हां, हां. हं,
आणि त्या दरम्यान त्या व्यक्तीने मला फोन केला की असं असं आहे, तुम्ही हरियाणातून म्हशी आणता, असं अशी प्रोसेस आहे का, आम्ही 5-5 हजार रुपये दिलेत.
हं,
मी त्यांना सांगितलं की दादा तुम्ही 5-5 हजार रुपये दिलेले आहात, तुमचे 5-5 हजार रुपये बुडलेत असं समजा, पण वरचे 15-15 हजार रुपये पाठवू नका.
हं. हां,
पण शेवटी माणसाला थोडी आशा असते की आपले 5,000 गेलेत कदाचित, माणसं फोनवरती गोड बोलतात, त्यांनी पुढचे पण 15-15 हजार रुपये पाठवले आणि नंतर त्याच्यानंतर ते माणसं फोनच उचलत नाहीत.
हां, बरोबर.
मग 20-20 हजार रुपयाचं नुकसान झालं.
बरोबर.
मग असे काहीतरी लोक खोटी किमती सांगतात, खोटी आशा लावतात. कुठंच स्वस्त चांगल्या म्हशी कुठेच स्वस्त मिळत नाहीत. चांगल्या म्हशींना चांगलीच किंमत द्यावी लागते.
बरोबर. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही ह्यांनी जे सांगितलेलं त्यांना कॉल आला होता असा, त्या कॉलमध्ये त्यांना जे फसवणूक झाले ते शेतकऱ्यांनी त्यांना सांगितले. तर अशी खरीच फसवणूक होते का? तर मी तुम्हाला सांगतो, अशी खरीच फसवणूक होते. कारण फेसबुकला काय होतं की फेक अकाउंट काढले जातात, त्याच्यावर आपल्या भागातल्या माणसाचं फोटो लावले जातात, त्या फोटोवर काय काय वेळेस आपल्या देवांचे फोटो लावले जातात, काय काय वेळेस आपल्या जे महान पुरुष असतात त्यांचे फोटो लावले जातात, जेणेकरून ते अकाउंट ओरिजिनल आहे का हे वाटायला पाहिजे. तिथं लिहिलेलं असतं 35,000पासून ते 55,000पर्यंत म्हशी, आणि तेच आमच्यासारख्या लोकांनी व्हिडिओ बनवलेले असतात, तेच व्हिडिओ असतात, ते कट करतात, त्याला एडिट करतात आणि ते फेसबुकला टाकतात. मग आपल्यासारखा भोळा शेतकरी किंवा जो व्यक्ती आहे ज्याला म्हशी घ्यायची त्याला ते कळत नाही की बाबा हा खरा आहे का, जेन्युन आहे का, खरंच तेवढ्याला म्हशी मिळतात का. मग ह्यांनी आता जे विकणारे आहेत त्यांना माहीत असतं की खऱ्या किमती तिथे किती आहेत, आणि व्हिडिओमध्ये कसं असतं की जे तुम्ही बघता पोस्ट त्यामध्ये ते फेक असतं. तर तशा पहिल्यांदा टोकन अमाऊंट मागतात, टोकन अमाऊंट मागल्यानंतर ते इतकं गोड बोलतात, कुठल्या तरी गोट्यावर जाऊन तुम्हाला तो व्हिडिओ कॉल पण करतील, ह्या माझा गोटा इथं मी तुम्हाला भरणार आहे. दुसऱ्यांची गाडी भरताना तिथं जाऊन तुम्हाला ते व्हिडिओ कॉल पण करतील, ही गाडी भरली. तर अशापैकी बऱ्यापैकी असा फॉरवर्ड आपल्या ह्याच्यामध्ये घडलेला आहे. अशा बऱ्याच तक्रार आम्हाला पण येतात. तर तुम्ही अशाला बळी पडू नका. म्हैस ही समोर जाऊन खरेदी करायची वस्तू आहे. ॲनिमल हे जनावर कोणतंही घ्यायचं असेल तर समोर जाऊन करा. जे ऑनलाईन घ्यायचं असेल तर विश्वासू माणूस बघूनच घ्या, जो त्याला विचारा तो महाराष्ट्रात आपल्या माणसाला कुठं दिलेत का, जे बाहेरचा माणूस असेल त्यानं जर त्याचा नंबर दिला असेल तरच तुम्ही त्याच्याकडून खरेदी करा. तर सर तुम्ही जे आता सांगितली फसवणुकीची गोष्ट खरंच शेतकऱ्यांच्या ते खूप फायदेशीर ठरेल. हां.
नक्कीच, कारण काय होतं, लोक काहींना वेळ असतो वेळ नसतो, परंतु मी तर कायमच लोकांना हा सल्ला देईल की तुम्ही जागेवर जाऊन म्हैस घ्या. आमच्याकडे सुद्धा येताना तुम्ही आमच्यावरती फोनवरती किंवा आमच्या नुसत्या याच्यावर समक्ष या समक्ष म्हैस बघा. तुम्ही समक्ष एकदा म्हैस जरी बघितली ना तरी ती तुम्हाला समोर बघितलेले चांगलं राहील.
बरोबर, राईट.
आणि तुम्हाला बाकीतले काय थोडंफार त्यातले आपण सुद्धा आम्ही सुद्धा म्हैस घेताना पूर्ण म्हैस गोल फिरून मागं पुढं बघून म्हैस घेतो.
बरोबर.
त्याच्यातून जर आपण त्याला घ्यायची त्यांनी ह्या गोष्टी केल्याच पाहिजे.
बरोबर.
नुसत्या व्हिडिओवरती किंवा नुसतं ऑनलाईन हे काहीतरी एखादा भाग म्हशीचा फक्त दाखवणार, हिची कास दाखवणार, सड दाखवणार आणि म्हैस चांगली असं म्हणणार, मग तसं शक्यतो कोणी करू नये. शक्यतो समक्ष जाऊन म्हशी लोकांनी घ्याव्यात. म्हणजे माझ्या गोट्यावर सुद्धा मी लोकांना हेच प्रिफर करेल की तुम्ही शक्यतो समक्ष या, समक्ष येऊन म्हशी बघून तुम्ही म्हशी पसंत करून न्या.
आता तुम्हाला आलेल्या अनुभवानुसार एक आम्हाला खरी माहिती सांगा की खरा व्यापारी कसा ओळखायचा?
काय होतं, व्यापार करताना कोणी पण व्यापार करतो हे त्याला 2 रुपयाची अपेक्षा असते.
बरोबर.
परंतु व्यापार हा आपण पूर्वी म्हणा जोडून या धन उत्तम व्यवहार आहे.
बरोबर.
तसं व्यापार करताना आपण जो माल विकतोय तो माल जो आपल्याकडनं घेईल त्याचा देखील फायदा झाला पाहिजे, किंवा तो त्याचं नुकसान झालं पाहिजे आणि आपला व्यापार चालला पाहिजे हे कधीच होता कामा नये. त्यामुळे आम्ही आमच्या व्यवसायाचं हे ब्रीदच ठेवलेलं आहे की आमच्याकडनं म्हैस घेतल्यानंतर जे दूध आमच्याकडे निघेल ते आम्ही दूध तुमच्याकडे काढून देऊ.
हं, हं. हं. हं.
म्हणजे तुमच्याकडं कुठला धोका होणार नाही किंवा तुमच्याकडे कुठे रिस्क राहणार नाही.
बरोबर. हं.
आम्ही तुमच्याकडची जबाबदारी घेऊ, म्हणजे तुमच्या घरापर्यंत म्हैस पोहोचण्याची आणि तुमच्या घरात म्हैस गेल्यानंतर जे दूध आहे ते काढून द्यायची जबाबदारी आमची राहील.
हं. हं. दूध. बरोबर. इथं जे दूध निघतं ते फार्मवर मिळणार.
हो हो
म्हणजे अशी जिथं तुम्हाला गॅरंटी वाटेल तिथं तो व्यापारी एकदम बेस्ट आहे.
हो.
तर आता आपल्याकडे जे 10 म्हशीचा लॉट आलेला आहे तो किट म्हणजे जो आहे तो काय रेटने आता तुम्ही विकणार आहात आणि त्याची काय किमती असतील?
साधारण 1,40,000च्या पुढे म्हशींच्या आता किमती आहेत विक्री.
हं.
आता थोडंसं मार्केट वाढत चाललेलं आहे दिवसेंदिवस, म्हणजे 1.25 लाखाला पण म्हैस मिळते, परंतु क्वालिटी वाईज म्हशींच्या किमती आहेत.
हं. हं. बरोबर.
म्हणजे म्हैस 1 लाखाला पण आहे, 1.10ला पण आहे, परंतु ज्या क्वालिटीच्या ह्या म्हशी आहेत त्या म्हशींची किंमत 1,40,000च्या पुढे आहे.
हं. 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 बरोबर. आता दुधाचा दर पण वाढतील कारण उन्हाळा येतोय.
हो, आता दुधाचे दर वाढतील.
उन्हाळ्यामध्ये हं, हं.
आता फक्त हा पौष महिना आहे, पौष महिन्यात थोडी धार्मिक कामं, लग्न कार्य वगैरे नाही होत, म्हणून दुधाचं कन्झम्पशन कमी आहे.
हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
परंतु हा महिना संपल्यानंतर मार्केटमध्ये दूध मिळणार नाही.
हं.
आणि माझं एक थोडं दुसरं पण असं म्हणणं आहे की म्हणजे आता या माध्यमातून आपण सरकारला सांगू असं की जे मार्केटमध्ये भेसळयुक्त दूध आहे ते दूध बंद होणं खूप गरजेचं आहे.
हं. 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 हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
किंवा सरकारने असा कायदा आणावा, भेसळ प्रतिबंध कायदा आपण ज्याला म्हणतो, की ते जर कायद्याची अंमलबजावणी कठोर झाली ना तर 100% शेतकऱ्याचा फायदा होईल.
हं. हं, हं. कडक झाली. हं, हं. बरोबर.
का हां,
शेतकऱ्याचा आणि म्हशीचं जे दूध आहे, लहान लेकरं सकाळी उठल्यानंतर आपण पहिली गोष्ट चहा पितो.
हो, चहा पितो.
कोणी असेल, म्हणजे आता तो चहा जर आपण विष असलेलं दुधाचा जर आपण चहा पिलो तर आपली पुढची पिढी अटॅक येण्याचे प्रकार, कॅन्सर होण्याचे प्रकार ते वाचतील.
नक्की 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 नक्की.
आणि हे जर झालं तर शेतकऱ्यांना पण एवढा फायदा होईल की शेतकऱ्यांना दर भेटेल म्हशीला, दुधाला जास्त, आणि दूध चांगल्या क्वालिटीचे शेतकरी पण देऊ शकेल दर भेटल्यानंतर.
हो हो. मार्केटमध्ये आता आम्ही बघतो लोक चांगला भाव द्यायला तयार आहेत, फक्त त्यांना चांगलं दूध हवं आहे आणि समोरचा माणूस तेवढा विश्वासार्ह पाहिजे.
हं. हं. बरोबर. हां. हं, हं.
म्हणजे आमचं वडगाव त्या दृष्टीने छोटं गाव आहे, परंतु मला रोज 600 लिटर दूध पुरत नाही.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे हां,
बरोबर. म्हणजे जे तुम्ही रिअल दूध देता त्यांना, ओरिजिनल.
हो, रिअल दूध पितात.
हं.
दूध अतिशय आपलं चांगलं असतं.
हं.
मग लोक अगदी आवर्जून फोन करून सांगतात आणि एखाद्या व्यक्तीने नेलं की तो दुसऱ्या व्यक्तीला आवर्जून सांगतो की अमक्या तमक्यांकडनं दूध घ्या म्हणून.
बरोबर. ओके. आता हे आलेल्या म्हशी असतात पहिल्या दिवशी वेल्यानंतर त्याचा चीक असतो, तो काय करता तुम्ही मग?
हां, तो चीक पण आता काय झालंय, काही आजार झालेत की माणसांच्या प्लेटलेट्स कमी होतात आणि त्या प्लेटलेट्स करता हे चीक हे फार मोठं औषध आहे.
हं. हं. हां, हां. बरोबर. हां.
म्हणजे डॉक्टर्स प्रेफर करतात की तुम्ही चीक खा, म्हणजे त्याच्या प्लेटलेट्स वाढतील.
हां, हां. हां. हां.
त्यामुळे तो चीक विकला जातो.
तो काय रेटने विकता?
तो साधारण 300 रुपये किलोनी वगैरे विकला जातो.
ओके. म्हणजे ह्यातून हे पण बेनिफिट भेटतं.
हो, बेनिफिट भेटतं.
पण आता ते सिटीजवळ जर गोठा असेल तर.
हां,
हां. आता तुम्ही जे शेतकऱ्यांना आता शेवटचं काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांना मी हेच सांगेल, मी माझं शेतकऱ्यांना कायम सांगणार असेल की कुणाच्याही भूलथापावरती बळी पडू नका.
हं.
अमक्या तमक्याने स्वस्त म्हैस आणली किंवा अमक्या तमक्याने एवढ्याला आणली म्हैस. शेवटी आम्ही सुद्धा मार्केट फिरतो. आम्ही म्हणजे हरियाणा असेल, पहिला मी 10-15 वर्षापूर्वी गुजरातच्या पण म्हशी आणायचो. मग गुजरातचं कुठला कानाकोपरा आमचा बाकी राहिलेला नाही की जिथून आम्ही म्हशी आणल्या नाहीत.
बरोबर. हं.
हरियाणातली तीच पद्धत आहे.
हं.
परंतु चांगल्या म्हशी कोणीच कमी देत नाही.
हं, हं.
चांगल्या म्हशीला चांगले पैसे भरावेच लागतात.
बरोबर.
त्यामुळे अमक्या तमक्याने एवढ्या रुपयाला आणली तमक्या, आम्हाला त्या गोष्टीवरती विश्वास नसतो.
हं.
आणली पण असेल पण ती म्हैस त्या क्वालिटीची असेल.
हं. बरोबर. आता ते क्वालिटीनुसारच त्याची किंमत हं.
हा, चांगली म्हैस तुम्हाला कोणीच स्वस्त देणार नाही.
हं, हं.
त्यामुळे उगाच म्हणजे असं
साधी गोष्ट आहे. आता आपण मार्केटमध्ये TV जरी घ्यायला गेलो तर चायना कंपनीची TV आपल्याला स्वस्त मिळते आणि ब्रँडेड कंपनीची TV जास्त.
हा टीव्हीला किमती आहेत.
पण आता म्हशीमध्ये जे ब्रँडेड म्हणता तुम्ही, नक्की काय असतं ब्रँड म्हणजे?
हो, ब्रँड म्हणजे म्हैस. आता आमच्या ह्या म्हशी तुम्ही बघितल्या की सगळ्या म्हशी अगदी गोल शिंगाच्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताच्या, दोन म्हशी तर पहिल्या वेताच्याच आहेत.
हं. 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 बरोबर.
मग त्या म्हशी काय होतं, ह्या म्हशी एक तर लवकर फळतात, ह्या म्हशींच्या आपल्याकडे पटकीने पुढचं वेत होऊन जातं.
हं. हं, हं.
2-3 वेतं या म्हशींच्या आपल्याकडे होतात.
बरं, बरं. हां.
मग त्यामुळं काय होतं, ह्या म्हशी आपल्याला परवडतात.
हां, हां. मग ते जास्त का?
मार्केटमध्ये अशा सुद्धा म्हशी असतात पूर्ण म्हाताऱ्या म्हशी की त्याच्यानंतर त्या पुढं पुढं त्यांचं वेत होईल का नाही, शिंग तुटे असतील, शेपूट नसलेले असतील, सड नसलेले असेल, दात पडलेली म्हैस असेल, मग अशा म्हशींच्या किमती कमी असतात.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
मग चांगल्या म्हशी आपण म्हणतो ना, मग सोनं किंवा 24 कॅरेट 22 कॅरेट किंवा हिरा छोटाच असतो पण त्याची किंमत जास्त आहे.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हां.
तसं त्या मशीनमध्ये पण आहे.
मग ते तुम्ही आता म्हणताय ना असं, तुम्ही तिथं सगळं चेक करून घेता?
आम्ही 100%
हं. आणि तुम्ही ती म्हशीची किंमत कशी ठरवता मग?
साधारण काय होतं, आता म्हशीची काही MRP नसती, किंमत त्या म्हशीवरती तर डिपेंड असतीच, परंतु घेणाऱ्याची आणि देणाऱ्याची गरज ही पण असती.
हं, हं. बरोबर तेच. हं. बरोबर. हं.
एखादा व्यक्ती असा असतो की त्याला खूप पैशाची गरज असते, मग तो ते 5-10 हजार रुपयांना कमी पण म्हैस देऊ शकतो, परंतु चांगल्या म्हशीला ही कायम किंमत द्यावीच लागते.
हं, हं. बरोबर. ओके. तर आता साधारणपणे तुम्हाला ह्या व्यवसायामधून किती रुपये तुम्ही उत्पन्न कमवता दूध व्यवसायातून?
दूध व्यवसाय माझा सेटल बिझनेस आहे आणि ह्या व्यवसायाचं कसं असतं, ह्या सेलवरती असतं अवलंबून, परंतु माझं कुटुंब चालेल, छोटं कुटुंब आहे, कुटुंब चालेल एवढे पैसे मी कमवतो याच्यातून.
हं. हं, हं. हं. ओके. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही यांच्याकडून म्हशी खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा. सर, तुम्ही शेतकऱ्यांना एकदम चांगल्या क्वालिटीच्या, एकदम व्यवहारिक म्हशी, चांगल्या जे त्यांच्या घरी दूध तेवढ्या देतील अशा प्रोव्हाइड करा. त्यासाठी तुम्हाला great maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. आपण नेहमीच तुमच्यासोबत व्हिडिओ बनवत राहू, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.